एकीकडे बेस्ट कर्मचाऱ्यांचा संप मिटताना दिसत नाही, त्यामुळे मुंबईकरांचे मेगा हाल होत आहेत. तिकडे बैठकांवर बैठका सुरू आहेत. महापौर बंगल्यावर शिवसेना पक्षप्रमुख Uddhav Thackeray, महापौर विश्वनाथ महाडेश्वर, पालिका आयुक्त ajoy mehta यांच्या उपस्थितीमध्ये बैठक पार पडली. मात्र अजून तरी संप मागे घेण्यात आलेला नाही, तर तिथे संप आणखी चिघळण्याची शक्यता आहे, कारण तोडगा न निघाल्यास बेस्ट वीज पुरवठा विभागाच्या कर्मचाऱ्यांनी आता संपावर जाण्याचा इशारा दिलाय. त्यामुळे मुंबईकरांचे मेगा हाल असे सुरू राहणार आहेत.
बेस्ट कर्मचाऱ्यांचा संपाचा तिसरा दिवस, बेस्ट प्रशासन ढिम्मच. कर्मचाऱ्यांवर मेस्मा अंतर्गत कारवाई, कुटुंबियांचा मोर्चा. मुंबईकरांचे मेगा हाल, टॅक्सी ऑटो चालकांकडून लूट.
तुम्ही शंभर देणार?
नाही, तेच विचारतो किती दे घेणार.
द्या शंभर तुम्ही देत असेल तर.
नाही, मी नाही जमत, तेच म्हणून तर विचारतो किती.
द्या सत्तर, चला.
शिवसेनेच्या नेत्यांचे मात्र हातावर हात. मुंबईची लाईफलाईन तीन दिवसांपासून डेपोतच आहे. वेतन करार आणि बोनससह इतर मागण्यांवर बेस्ट प्रशासनाला काही तोडगा सापडला नाही. मुंबईकरांना होणाऱ्या अडचणींबद्दल बीएमसीवर सत्ता असलेल्या शिवसेनेला काही घेणं देणं दिसत नाही, तर संप पुकारल्यानं उलट मेस्मा अंतर्गत कारवाई सुरू झाली आहे.
दोन तीन दिवसापासून ह्यांच्या घरात घुसून नोटिसेस देण्याचं काम चाललंय. कुठल्या कायद्याअंतर्गत? हा, कुठलीही ठोकशाही आहे आणि कोण सहन करणार? आम्ही सहन नाही करणार. येऊन देते अधिकाऱ्यांना. परत तो अधिकारी परत घरी जातो की नाही हे मी पण बघतो ना. मग
ज्या कोणांना जे काही प्रयत्न करायचे आहेत, ज्या नेत्यांना प्रयत्न करायचे आहेत, नक्कीच त्यांनी प्रयत्न करावे. पण आम्ही जे अधिकारी आहेत, कमिशनर असतील, जनरल मॅनेजर असतील, त्यांच्या त्यांच्याबरोबर बसलेलो आहोत. त्यांना ज्यांना कोणाला त्या या अधिकाऱ्यांना जे काही सुचवायचं असेल किंवा सांगायचं असेल किंवा आदेश द्यायचे असतील त्यांनी नक्कीच द्यावे.
राज ठाकरे हस्तक्षेप करतील म्हणून बेस्ट कर्मचारी कृष्णकुंजवर गेले, पण बघतो आणि बोलतो पलीकडे काहीच हाती पडलं नाही.
तुमच्यावरच ते आहे. तुमच्यावरती आता आम्ही अवलंबून आहे साहेब.
आता वडाळ्याला साहेब, वडाळ्याला सर्व क्वार्टर्स मधल्या म्हणजे देवलाल क्वार्टर्स, घाटकोपर क्वार्टर्स, सर्व महिला आज काही सुद्धा उतरले आहेत.
आम्हाला कसंही करून तुम्ही न्याय मिळवून द्या, कसंही करून साहेब. आम्ही गरीब लोक रोडला येतोय.
वडाळ्याला पण हेड ऑफिसला गेले तिकडे,
आज सगळे वडाळा डेपोवर सगळ्या महिला गेलेले आहेत.
हा.
इथे अर्धे इकडे आलेले आहेत. परंतु आता सर्वांची अपेक्षा तुमच्यावर साहेब, तुम्हीच काय कराल?
मी आत्ता यांच्याशी बोलतो तुम्हाला आणि हे तुम्हाला नंतर.
तिकडे शिवसेनेनं आंदोलनात फूट पाडण्याचा प्रयत्न केला, प्रकरण मातोश्रीपर्यंतही पोहोचलं, पण कर्मचाऱ्यांच्या एकीनं शिवसेना तोंडावर पडली.
त्या मान्य मागण्या होईपर्यंत हा संप सुरूच राहील आणि शिवसेनेनं जरी माघार घेतली असली तरी ती आम्ही त्यांच्या आम्ही त्या त्यांना आम्ही आमच्याबरोबर घेतलं नव्हतं किंवा काही प्रश्नच येत नाही. ते स्वतःहून आले होते आणि स्वतःहून परत गेलेले आहे, त्यामुळे त्यांचा काय प्र- प्रश्नच येते येत नाही.
मुंबईकरांची आम्ही दिलगिरी व्यक्त करतो, मुंबईकरांना त्रास होतोय, पण मुंबईकरांनी आमच्या पण आमच्या पण पोटाचा विचार करावा. आज आम्ही इतकी वर्ष जे भांडतोय, आज एक वर्षापूर्वी उद्धव ठाकरेंनी याच्यामध्ये मध्यस्थी केली होती, सात ऑगस्टला बंद झाला होता. त्यानंतर त्यांनी सांगितले दोन महिन्यात आम्ही तुमचं सगळं काय ते करून देऊ. आज तागायत आज तीन तीन वर्ष झाली लोकांना, आज तीन तीन वर्ष रिटायर्ड होऊन झाली, त्या लोकांना अजून ग्रॅज्युएटीचे पैसे मिळत नाही. पगार एक नोव्हेंबरला मिळाला, त्यानंतर आता पंधरा डिसेंबरला पगार मिळाला, म्हणजे दीड दीड महिन्यांचा पगार मिळणार असेल तर लोकांनी करायचं काय?
एकीकडे संप सुरूच आहे, तिकडे मुंबईकरांचे हाल सुरू आहेत. घराबाहेर तर पडावंच लागतंय आणि याचाच फायदा घेत टॅक्सी आणि ऑटोवाल्यांकडून खुलेआम लूट सुरू आहे.
मंत्रालय चला ना मंत्रालय.
मंत्रालय जाके कोई फायदा नहीं, सुबह सुबह खाली आना पड़ता।
लेकिन क्या है, बस भी बंद है ना दादा.
हाँ सही बात है, मंत्रालय का शेयर टैक्सी चलता है।
लेकिन हमको अभी अर्जेंट है.
कितना आदमी है आपको?
मैं अकेला हूँ, चलो ना.
तो अकेला में नहीं होता ना, नुकसान हो जाएगा ना आपको।
कितना
अस्सी रुपया आता है, बीस बीस रुपया शेयर टैक्सी चलता है वहाँ।
तो आप आप अभी कितना लेंगे फिर? अस्सी और मीटर से?
अस्सी रुपया, हाँ मीटर से भी होगा पचास रुपया होगा। तो आप वो वो वहाँ जाएंगे बीस रुपया में तो नहीं बाबू क्या कोई।
तो फिर आप मीटर से ले लो, मीटर से चलो ना. लेकिन आप मीटर से चलो ना फिर आप तो अस्सी रुपया ले लो.
हाँ तो अभी शेयर टैक्सी में जाएंगे हम वहाँ से, वहाँ आओ बीस रुपया
लेकिन मतलब अभी किसी को जाना है तो अस्सी रुपये देना पड़ता है.
नहीं, ऐसा बात नहीं है।
तो अभी तो आप अस्सी रुपये ही मांग रहे हो ना.
हाँ।
कितना होगा? हाँ, वेस्ट में जाना है.
किधर जाना है?
नहीं, कितना लोगे बोलो तो? हाँ, कितना लोगे?
डेढ़ सौ रुपये, डेढ़ सौ, डेढ़ सौ रुपये।
कितना? डेढ़ सौ रुपया.
हाँ,
कितना होता है ऐसा मीटर से?
सौ रुपये ऊपरी होएगा, सौ रुपये तक।
कितना? तो डेढ़ सौ रुपया लोगे?
हाँ।
हाँ.
सध्याच्या परिस्थितीनंतर आता सवालही अनेक निर्माण झालेत. बेस्ट कर्मचाऱ्यांच्या संपावर नेमका तोडगा निघणार कधी? शिवसेना संप मिटवण्यात अपयशी का ठरतेय? मुंबईकरांना वेठीस धरण्यास नेमकं जबाबदार कोण? बेस्टच्या कर्मचाऱ्यांचं प्रशासन ऐकण्याच्या मूडमध्ये नाही. वाऱ्यावर सोडल्यासारखी मुंबईकरांची स्थिती झाली आहे. शिवसेनेवर कुरघोडी करण्यासाठी राज्य सरकारही लक्ष घालत नाही. आतापर्यंत बेस्टचं नऊ कोटींचं नुकसान झालंय. म्हणजे मुंबईत सारं काही राम भरोसेच आहे. मीनाक्षी म्हात्रे आणि विनायक डावरुंगसह Hemant Birje, T V nine Marathi, Mumbai.